परंतु बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा ठिकाणी सप्ताहाच्या निमित्ताने मला जाण्याचा योग येतो आणि त्यानिमित्त निश्चित आनंद वाटतो की कलियुगामध्ये सुद्धा ज्या प्रकारे आपण एक सद्भाव निर्माण करण्याचं काम करताय, ज्याप्रमाणे संदीप भाऊंनी सांगितलं की एक धर्म, धर्माचं प्रस्थापित करणं अतिशय आवश्यक आहे. तो धर्म माणुसकीचा असेल, धर्म सद्भावाचा असेल, प्रेमाचा असेल, तो धर्म भक्तीचा असेल, तो धर्म सज्जन शक्तींचा असेल, परंतु निश्चितच मला सांगायला आनंद वाटतो आणि निश्चित मला भविष्यकाळाचे एक वेध दिसतात की आपल्या कलियुगातून सतयुगाकडे परत आपण चाललोय महाराज, असं मला वाटतं. आणि याचं खरोखर श्रेय हे कोणाचं असेल ते ज्यांचा संतांचा वारसा जे चालवत आहेत, संत नामदेव असेल, संत तुकाराम असेल, ज्ञानेश्वर माऊली असतील, ज्यांचा वारसा चालवत असेल सगळे तुम्ही सगळे वारकरी आणि सगळे महाराजांच्या रूपाने असले आपले वारकरी संत. या निमित्ताने एक चांगलं वातावरण आपल्या समाजात निर्माण होत आहे आणि त्यामुळे कुठेतरी आपला बंधुभाव निर्माण झाला पाहिजे, भांडण तंटे कमी झाली पाहिजे, माणुसकी वाढली पाहिजे, सज्जन शक्ती वाढली पाहिजे आणि एका अर्थाने पूर्ण आपल्या हिंदुस्थानामध्ये, पूर्ण भारतामध्ये एक चांगलं वातावरण निर्माण झालं पाहिजे, जेणेकरून आपला जो देश आहे त्या देशावर आता अनेक परकीयांची अतिक्रमणं होत चाललेली आहेत. ती धर्मरूपी असतील, ती शस्त्ररूपी असतील, ती पाकिस्तान रूपी असतील, परंतु त्याला अंगावर घेऊन शिंगावर घेण्याचं, अंगावर आल्यावर शिंगावर घेण्याचं काम हे भारत देश निश्चित करतोय आणि याला निश्चित खरोखर श्रेय जाईल ते आपले यशस्वी लाडके आपले पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी हे ज्या प्रकारे आपल्या भारतामध्ये आपण बघतोय की मागच्या वर्षी श्रीराम प्रभू प्रभूंचं मंदिरांचं मोठं उद्घाटन सोहळा याची देही याची डोळा आपण बघण्याचा योग आपल्याला आला. मथुरेला सुद्धा तशी परिस्थिती आहे. बऱ्याच ठिकाणी आता आपण उज्जैनला बघितलं असेल, एक शंकराचा महाकाल कॉरिडॉर तयार केलेला आहे. केदारनाथ असेल, बद्रीनाथ असेल, सोमनाथ असेल, जिथे जिथे बघतो आपण की ते मंदिरांना संरक्षण देणं, मंदिरांचं उभारणी करणं आणि त्यानिमित्ताने आपल्या पूर्ण भारतामध्ये एक चांगलं धर्माचं वातावरण निर्माण करणं, जेणेकरून आपल्या भारताची अखंडता ही कायम राहील आणि परकीय आक्रमणांना तोंड देईल अशा प्रकारे एक समाजाची आंतरिक शक्ती निर्माण करणं हे आपल्यापुढे एक मोठं आव्हान आहे मला असं मला वाटतं. त्यामुळे तुम्ही त्याच्यामध्ये जे योगदान देते अनन्यसाधारण आहे.
त्यामुळे तुमचं मी खूप आभार व्यक्त करतो की अशा प्रकारचे तुम्ही खूप चांगले उपक्रम करत आहातच. या सप्ताहाच्या निमित्ताने, रामकथेच्या निमित्ताने आपण सर्व जनतेच्या मनात चांगले बंधुभावाचे वातावरण निर्माण करीत आहातच, परंतु तुम्हाला एक विनम्र विनंतीसुद्धा करेन की या निमित्ताने आपल्या भारताविषयी, आपल्या हिंदुस्थानाविषयी, आपल्या अखंडतेविषयी सुद्धा आपण थोडंसं परिमार्जन करावं, जेणेकरून अधिकाधिक आपला समाज जो आहे तो मानसिकदृष्ट्या अधिक सदृढ होईल आणि कोणत्याही परकीय अतिक्रमण असतील ती कोणत्याही रूपात येऊ देत, शारीरिक असू देत, अण्वस्त्राच्या रूपात असू देत, मानसिक असेल, गुगल असेल, जे असेल, त्या सगळ्यांना तोंड देण्याचं काम हे कोण करू शकतं तर संतच करू शकतात. आणि संतांनी जर अशा प्रकारचे विचार आपल्या समाजात रुजवले, वाढवले तर निश्चित आपला समाज हा एवढा बळकट बनेल.
तर या जाती जातीमध्ये भांडून काय करणार? मराठा आरक्षण पाहिजे, ओबीसी आरक्षण पाहिजे, आम्हाला पेसामध्ये नोकऱ्या पाहिजे, फक्त याच्यासाठी भांडायचं. धर्मासाठी आहेत नाही, महाराज आहेत, हे महाराज आहे, बजरंग दल आहे, आर एस एस आहे, फक्त हे काम यांनीच करायचं का? तुमची आमची पण जबाबदारी आहे धर्मासाठी अर्थात देशासाठी प्रत्येकाची जबाबदारी. ती जबाबदारी समजून जर आपण काम केलं तर कधीच आपला धर्म बुडणार नाही. खरं तर खूप मोठं रावणामध्ये आणि रामामध्ये युद्ध झालं. कथा तुम्ही ऐकतच आहात, त्यांच्यापेक्षा मी खूप छोटा आहे, तरी सुद्धा उदाहरण म्हणून देण्याचा प्रयत्न करतो. प्रभू रामचंद्राचा आणि रावणाचं घनघोर युद्ध झालं. अखेरच्या क्षणी रावण धारातीर्थी पडला. रावणाच्या डोक्यात आलं की साला माझ्याकडे एवढी शक्ती आहे, मी देवांनाही पराभूत करू शकतोय, राक्षसांना पराभूत करू शकतोय, शस्त्र अस्त्र शस्त्र विद्या सगळ्याकडे माझे माझ्याकडे आहे, मात्र ह्या मानवरूपी रामाने मला पराभूत केलं, नुसतं पराभूत नाही केलं तर मला आता यमशरणी जायचं आहे.
प्रभू रामचंद्र त्याच्या जवळ आले. त्यांनीच खरी तर इच्छा व्यक्त केली रावणाने की मला एकदा त्या मानवरूपी रामाचं दर्शन घ्यायचं आहे, अर्थात मला त्यांचं थोडंसं हितगुज करायचं आहे. त्यावेळेस त्यांचं हितगुज, अगदी शेवटचं हितगुज मी सांगतो. रावणाने एकच प्रश्न केला की हे महामानवा, तुझ्याकडे असं काय आहे की तू मला पराभूत केलं? रामाने, प्रभू रामचंद्राने एकच वाक्यात उत्तर दिलं, हे रावणा, तुझ्याकडं खूप काही आहे, पण तुझ्याकडं तुझा भाऊ सुद्धा नाही. माझ्याकडं मात्र माझे भाऊ आहे, तुझाही भाऊ माझ्याबरोबर आहे. मला सांगण्याचं तात्पर्य याच्यातून जाणून घ्या, आपण भाऊबंदकीमध्ये खूप वैर करतोय. अरे दोन दोन फुटाच्यासाठी, दोन दोन फुटाच्या जाग्यासाठी त्या पोलीस स्टेशनला जातोय, त्या पोलीस स्टेशनला पाहिजे तेवढे पैसे देतोय, वकिलाला पैसे देतोय. हे बाबांनो करू नका. आपली भूमी संतांची आहे. ही शिकवण आपल्याला दिलंय का? खरं तर संगमनेर सारख्या ठिकाणाहून इकडे महाराज आले, त्यांच्याकडून अजून तुम्हाला चांगली चांगली उदाहरणं ऐकायला मिळतील.
आणि ज्ञानेश्वरी पारायणाच्या निमित्ताने आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले, ज्यांच्या पायाला सतत भिंगरी बांधलेली असते आणि दिवसातनं सगळे कार्यक्रम अटेंड करायचे, सगळीकडे जायचं, हरिनाम सप्ताह असो, कोणाचं लग्न असो, असे सगळे कार्यक्रम अटेंड करणारे आमचे खासदार, आपले सर्वांचे आदरणीय डॉक्टर हेमंतजी सवरा साहेब, आपले माजी कृषी सभापती आणि आमचे जिल्ह्याचे नेते संदीप भाऊ पावडे, आमचे तालुक्याचे अध्यक्ष रवींद्रजी भडांगे, आदरणीय महाराज राहुलजी मोरे. आज या निमित्ताने मी एवढंच सांगेन की मी बरेच वर्ष बालापूर या गावी राहत होतो. माझं सगळं बालपण बालापूरला पाटीलपाड्यात गेलेलं आहे, मोरू पाटलाच्या घराजवळ. आणि मला माहीत होतं त्या काळची परिस्थिती फार वाईट होती. त्या काळची परिस्थिती म्हणजे बालापूर किंवा वेलपाड्यामध्ये यायला लोकांना अशी बाबा कोण भेटेल ना, कधी काय होईल काय सांगता येत नाही अशी परिस्थिती होती. परंतु बघा परमेश्वराची लीला किती आघात असते, तर थोड्याच काळात ती सगळी परिस्थिती बदलली आणि आज बालापूर आणि वेलपाडची लोक बाहेर जाऊन लोकांना तत्वज्ञान देतात, कारण ते माळकरी झाले, वारकरी झाले. आणि वारकरी हा पंथ अतिशय चांगला आणि अतिशय शून्य लोकांचा असतो की जे आपल्याला ज्ञानाने आपलं बरंच काही बदल घडवू शकतात. मला माहिती आहे की बालापूरमध्ये हात भट्टी म्हणा, दारू भट्टी म्हणा, काय चालू असायची त्यावेळेला मी लहान होतो खूप. आम्ही होळीच्या दिवशी आम्ही इकडे डोंगरावर जिथे फॉरेस्टची चौकी होती तिथे येऊन राहायचो, कारण माधुरे काहीतरी त्रास देतील. पण आज इथे वेहलपाडा बालापूरमध्ये एकही माणूस असा सापडत नाही की जो दारू पिणार आहे. ही परमेश्वराची लीला आहे. आणि आज आमचे कृष्णा वारगडे सारखे तरुण कार्यकर्ते या भागामध्ये निमित्ताने तयार झाले. या निमित्ताने आज महाराजांसारखी आदरणीय माणसं इथे येऊन आपल्याला जे श्लोक देतात, जे काही ज्ञान देतात, त्याचं सगळ्यांनी ज्ञानार्जन केलेलं आहे.